बहुजन समाज पार्टीच्या वतीने कवठेमहांकाळात कडकडीत बंद. आरक्षणाचे घटनाबाह्य वर्गीकरण तात्काळ थांबवा, अन्यथा तीव्र आंदोलन करू. डॉक्टर शरददादा माने. अनुसूचित जाती जमातीच्या वर्गीकरणाच्या निषेधार्थ कवठेमहांकाळ बंद. घटनाबाह्य कोर्टाच्या निर्णयाला विरोध. कवठेमहांकाळ बंद. कवठेमहांकाळ अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण व त्यांना क्रिमीलेयर लावण्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा संविधान विरोधी निर्णय रद्द करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलवले पाहिजे होते व आरक्षणाला भारतीय संसदेच्या नवव्या अनुसूचीत टाकणे गरजेचे होते. परंतु विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी हे केले नाही म्हणून भारत बंदची हाक दिली आणि त्या हाकेला तासगाव कवठेमहांकाळमध्ये जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांच्या नेतृत्वाखाली मोठा प्रतिसाद मिळाला. सर्व ग्रामस्थांनी व व्यापारी असोसिएशन, शिवसेना, वाहतूक संघटनेच्या वतीने आंदोलनाला पाठिंबाही देण्यात आला. सदरील निवेदन माननीय तहसीलदार कवठेमहांकाळ यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना देण्यात आले. निवेदनामध्ये असे म्हटले आहे की देशाच्या सुप्रीम कोर्टातील सात जजेसच्या बेंचने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण करून त्यांना क्रिमीलेयर लावणे संदर्भात निर्णय दिला. हा निर्णय भारतीय संविधानाच्या विरोधात असून असंवैधानिक, त्यामुळे आपण विना विलंब संसदेचे विशेष सत्र बोलावून हा निर्णय रद्द करावा. तसेच आरक्षणाला भारतीय संविधानाच्या नवव्या अनुसूचीत टाकावे, जेणेकरून यापुढे अनुसूचित जाती जमातीच्या संविधानिक आरक्षणाशी कोणी छेडछाड करणार नाही. बहुजन समाज पार्टी ही देशातील तिसऱ्या क्रमांकाची राष्ट्रीय पार्टी असून या पक्षाचा भारतीय संविधानावर प्रगाढ विश्वास आहे. त्यामुळे बसपाच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावतीजी यांनी सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जातीयवादी दृष्टिकोन पुढे ठेवून एस सी एस टी मध्ये वर्गीकरण व क्रिमीलेयर लागू करण्यासंदर्भात दिलेल्या अवैज्ञानिक निर्णयाचा सर्वप्रथम सार्वजनिकरित्या विरोध केला. तो संविधान विरोधी निर्णय संसदेने रद्द करण्याकरता व आरक्षणाला संविधानाच्या नवव्या अनुसूचीत टाकण्याकरता कवठेमहांकाळ येथे तसेच महाराष्ट्रात होणाऱ्या भारत बंद आंदोलनात बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश प्रभारी राज्यसभा खासदार इंजिनियर रामजी गौतम साहेब यांच्या निर्देशाने व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अँड सुनील डोंगरे साहेब यांच्या नेतृत्वात राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये खालील मागण्या संदर्भात सक्रिय सहभाग झाली आहे. मागण्या: अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातीचे क्रिमीलेयर न लावण्याबाबत संसदेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे, न्यायाधीशाच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशाची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून यात आरक्षण लागू करावे. S S C, S T, O B C भटक्या आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊ मध्ये त्याचा अंतर्भाव करावा. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करावी.
सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमीलेयर लावावे. खाजगी संस्थांमध्ये आरक्षण लागू करावे. जाती नियमाचे निर्मूलन करण्यासाठी टी सीवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. अनुसूचित जाती जमाती व मागास वर्गीयांच्या रिक्त असलेल्या पदांचा अनुशेष भरण्यासाठी आरक्षित व खुल्या प्रवर्गातील जागांच्या स्थितीचे श्वेतपत्र जाहीर करावे. या आंदोलनासाठी जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने, महिला जिल्हा प्रभारी सविता माने, जिल्हाध्यक्ष उज्ज्वला धोत्रे, तालुका अध्यक्ष संतोष वानखडे, इरळीच्या सरपंच ठवले, युवक तालु तालुका अध्यक्ष शुभम चव्हाण, अनिल पाटील, मंगेश सावंत, सिद्धनाथ माने, सुनील खोत, विशाल करपे, सुभाष मराठी, राजू माने, राजू सोनवणे, अमोल वाघमारे, राजू सपकाळ, सोनू माने, उज्ज्वला सावंत. यावेळी ग्रामस्थ, विविध संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News तासगाव. sangli हून अमृतराज माने.